नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 news. Verma multi speciality dental क्लिनिकचा उद्या ग्रँड ओपनिंग. उद्या दिनांक 24 एप्रिल रोजी डॉक्टर गौरव गोपाल वर्मा व डॉक्टर प्रिया गौरव वर्मा यांच्या वर्मा मल्टीस्पेशालिटी दातांच्या दवाखान्याचा भव्य उद्घाटन सोहळा होणार आहे. LG complex, पहिला माळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, खांडी रोड, Digras येथे उद्या सकाळी 10 वाजता उद्घाटन सोहळा होणार आहे. सचिन बनगिनवार, सागर सुभाष वर्मा, विशाल सत्तुरवार, पवन सुभाष वर्मा, संतोष निल्लावार, राहुल राजेंद्र वर्मा, आनंद गोपाल वर्मा व समस्त वर्मा परिवार यांनी उद्घाटन सोहळ्यात सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.